कोणाचा फोन आला? हॅलो.
हॅलो.
हां, कोण बोलतंय?
ग्रामसेवक ना?
हो, ग्रामसेवक बाबासाहेब बोलतोय, बोला की.
बरं, गावातून बोलतो आहे.
हां, बोला की, कोणत्या गावातून बोलताय?
तुम्ही कुठल्या गावातनं म हे नोकरी करताय?
अहो, मी आटपाट नगरमध्ये करतोय मग.
मग काय ब गावातनं बोलतो आहे म्हटल्यानंतर मग समजून घ्यायचं ना.
बरं ठीक आहे, बोला. मला काम आहे, मीटिंग आहे पुढं. वेळ काय, काम तुमचं काम काय आहे तेवढं सांगा.
तुम्ही गावात किती दिवस झाला आलाय?
गावात किती काल आलतो गावात, आज मीटिंग आहे म्हणून आलो नाही.
काय सांगायला लागला राव, ते गावात गावातली अवस्था बघितली का तुम्ही, ती गटराची कचऱ्याची?
अहो, आम्ही जे कर्मचारी ठेवलेत ना, ते महिन्यातून एकदा गटारी साफ करतात.
बरं.
काय पाणी दोन दिवसाआड तुम्हाला मिळतं.
हां.
तुमची अडचण काय आहे?
अडचणच सांगतोय तुम्हाला.
काय अडचण आहे?
ती गटर साफ केली नाही, ती कचरं तसंच पडलं आहे, त्याच्यामुळं डास झाल्यात.
हां
डास लागल्यात चावायला.
हां, बरं, मग दरवाजा बंद करून झोपा की तुम्ही. हो.
द दरवाजा ब बंद करून झोपा.
हां, नाही ते कॉईल लावा, मस्किटो कॉईल असते की मच्छर चावते तर पळून जाते, तसले तसले कॉईल लावा काय तर.
अहो, तुम्ही काय करणार आहे त्याच्यावरती?
आम्ही काय करणार आहे? आम्ही गटार साफ करणार आहे, त्यावर पावडर वगैरे मारणार आहे, दुसरं काय करणार आहे आम्ही?
मग ते कधी मारणार आहे तुम्ही? का लोकाला सांगणार आहे तुम्ही दरवाजा बंद करून झोपान, कॉईल लावून झोपान?
मग तुम्हाला काय अडचण आहे दरवाजा बंद करून झोपायला?
आ, ते आमचा आम्ही बघतो की दरवाजा काय उघडं सोडून झोपते तुम्ही?
बंद करून झोपा ना मग, कशाला मच्छर येते तर?
आडवं बोलायला लागलाय काय तुम्ही?
अहो, मी कसा आडवं बोल बोलेन तुम्हाला? तुम्ही गावचं मालक आहे, तसं नाही हो, पण दरवाजा बंद करून झोपा ना. दरवाजा उघडं ठेवलं तर मच्छर येणारच आहेत आत.
मग तेच सांगतोय, तुम्ही काय करणार आहे त्याच्यावरती?
अहो, मी सांगितलं ना तुम्हाला, गटार साफ करणार, पावडर वगैरे मारणार, हे काय पण गटार साफ आहेत सगळे गावात, सगळे गटार साफ आहे ते.
आ कधी? आ, कधी पण?
हा बघा, गटार साफ केलेत मागल्या चार दिवसात.
हां.
हां, आणि तुम्ही कुठले गटार पॅक झाले आणि काय झाले म्हणताय?
मग ते मच्छर कुठून येते ना?
आता मच्छर कुठे नाही तुम्ही बघत बसा, मला काम नाही का दुसरं? तुमचं काम महत्वाचं काम काय आहे बोला हो.
मग ते मग महत्त्वाचं कामच आहे म्हणून ते सांगतोय तुम्हाला, मच्छर येऊन चावायला लागल्या तिथं आम्हाला.
क- अहो, आता मच्छर चालू, मी मच्छर धरत बसू का? मला ही ह्यासाठी शासनानं कामावर लावले का?
मग कशासाठी कामाला लावले तुम्हाला गावाचं? ब का तुम्ही गावाचं मालं बिलं काय का नोकर आहे गावाचं सांगा.
अरे बाबा, मी गटर साफ केले रे बाबा, करून घेतले. मी कर्मचाऱ्याला सांगितलंय की साफ केल्या तर जर तुम्हाला वाटत असेल तसेल तर फोटो काढा आणि माझ्या व्हॉट्सअपवर टाका, व्हिडिओ बनवा, माझ्या व्हॉट्सअपवर टाका, ते मी बघतो आणि कुठं प्रॉब्लेम आहे ते बघून क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन ना मी.
आता तीच करत बसू का मी? का तुम्ही ऑनलाईनवरनं काम करणार आहे तुम्हाला व्हॉट्सअपला टाकायला आणि हे?
अरे बाबा, आज टाक, उद्या त्याची कारवाई करू ना. उद्या मी गा आल्या गावात आल्यानंतर मी गटार वगैरे जिथं काय जो प्रॉब्लेम केलाय तुम्ही, तुम्हाला वाटतोय ते मी सा क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन ना.
आणि तुम्ही मला ती घरपट्टी किती काढले हो?
तुमचा मुद्दा काय आहे मला सांगा. घरपट्टी किती काढले म्हणजे तुम्हाला नोटीस पोचली नाही का?
नोटीस पोचली आहे म्हणूनच सांगतोय तुम्हाला.
ते दहा हजाराच्या आसपास काय तर घरपट्टी आहे तुमची.
एवढी कशी काय असती?
एवढी कशी काय असते म्हणजे कुणाचं घर काढलं तुम्ही आणि आता आरसीच बांधलंय तुम्ही सोळाशे स्क्वेअर फुटाचं घर.
हां, मग बा बांधायचं नाही का?
आम्ही कुठं तुम्हाला नको बांधा म्हणले, पण त्या बांधले घर बांधल्यामुळं आम्हाला त्याची घरपट्टी द्यावं लागते नियमाप्रमाणे.
अहो, ती घराची जागा माझी, घर मी बांधले आणि तुम्ही काय म्हणताय घर बांधलंय तुम्ही?
हां हां अहो हां, मग आता तुम्ही
मग माझ्या माझ्या जागेवरती मी घर बांधायचं नाही का?
मग अवश्य बांधा ना तुम्ही, तुमच्या नावावर घर अवश्य बांधा.
मग
घर बांधण्याबद्दल आमचं काही दुमत नाही, पण त्यासाठी टॅक्स हा द्यावा लागतो ग्रामपंचायतला.
बर, म्हणून एवढी दहा हजार.
हां, त्या टॅक्ससाठी एवढी मच्छर चावत्यात, याचं नियोजन करण्यासाठी हे सगळं असते.
बर,
हां हा, ते पहिले तुमची घरपट्टी भरून घ्या, क्लिअर करा. तुमचा प्रॉब्लेम तो आहे, तुमचा गटाराचा ह्याचा प्रॉब्लेम नाही.
मी ते दहा हजार रुपये भरत नसतो बघा.
भरत नसतो माझ्या तर बास काय जायचं आहे, राहू दे की राहिलं तर पुन्हा तुमच्या अकाउंटवर चढणार आहे. ज्यावेळेला तुमच्या पोराला कोणाला अर्ज उतारा पाहिजे असेल त्यावेळेला पट्टी घरपट्टी भरल्याशिवाय तुम्हाला दाखलाच देत नसतो.
पहिलं चार हजार रुपये येत होतं, तर पाच हजार रुपये, आणि आता तुम्ही डायरेक्ट दहा हजार रुपये केले.
हां, अहो तुम्ही नवीन घर बांधून आता दोन वर्ष झाले बरोबर, त्याच्या अगोदर पत्र्याचं घर होतं, त्यासाठी तुम्हाला पाच हजार बिल येत होतो.
हां हां, नाही पर आपण भरत नसतो, ती माझं मी कमी करून घेणारच आहे. माय माय परीन माझं मी कमी करून घेतो.
मग अडचण काय आहे आता, घ्या जाऊ ना करून. मग मला भीती घालताय का तुम्ही?
भीती नाही घालत.
मी तुमचा नोकर बिकर आहे का?
मग नोकरच आहे आमचा.
अहो तुमचा नोकर नाही, मी गावचा नोकर आहे, शासनाचा नोकर आहे मी.
मग आम्ही कुठं गावाबाहेर राहतोय काय?
गावाच्या बाहेर प्रत्येक मला तुम्ही भांगला नेता का, ऊस काढायला नेता का, मका काढायला नेता का?
तुम्हाला म्हटलं काय तसं चला आमच्या रानात भांगलायला ऊस काढायला?
मग मग नोकर आहे म्हणलं नोकराचा अर्थ काय होतो?
मग तुम्ही गावचा आहे म्हणताय म्हणून म्हणलं तुम्हाला. मी काय गावाच्या बाहेर राहतोय का?
मी केस घालीन तुमच्यावर नोकर आहे म्हणल्यावर. तुमचा नोकर नाही, मी गावचा नोकर आहे.
मग त्याच गावात मी राहतोय.
अहो त्या गावचा तुमचा नोकर आणि गावचा नोकर फरक कळतो का तुम्हाला?
मग ते गावचा नोकर ब तुम्हीच म्हटल्यावर आमचा पण नोकरच झाला हो, आम्ही त्या गावात राहतोय म्हणल्यावर.
मग असं करा, तुम्ही या माझ्या जागेला काम करा आणि मी तुमच्या जागेला काम करतो, आणि आम्ही जातो भांगला जातो, नाहीतर मका काढायला जातो. मला सांगा गाववाले, तुमचा नक्की प्रॉब्लेम काय आहे?
हां हां, प्रॉब्लेम मच्छरचा आहे. ते ब ह्याचं घरपट्टी पण तुम्ही वाढवून दिली आहे.
अहो का घरपट्टी कमी होणार नाही, तुम्ही ते बीडीओकडे जावा, आमदाराकडे जावा, खासदाराकडे जावा, नाहीतर मोदीकडे जावा, त्याचं आम्हाला काय नाही. मच्छरचं सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो मी, तुम्ही दार लावून झोपा.
मग दार काय उघडं सोडून झोपते ती, नवरा बायको आहे आम्ही.
अरे बाबा काय मी बघायला आलोय काय तुम्हाला? मच्छर चावते म्हणून मी सांगतोय तुम्हाला, हो दार लावून झोपा. तर तुम्ही मी नवरा बायको आहे, दार उघडं सोडून झोपत असतो का? आता बघायला आलोय का आम्ही? काय काय दाखवायची गोष्ट आहे का हे?
नाही, ते माझ्यापर्यंत माझं मी कमी करून घेणार, मी भरत नसतो दहा हजार रुपये.
तुम्ही कसं कराय करा, सरळ आपलं दरवाजा लावा, झोपा. नसेल तर कडुलिंबाचं पालं गोळा करा.
बर.
घरात वल गोळा करायचं, त्यात थोडं राखेल वाटायचं, पेटवायचं, मच्छर सगळं मरतील. जरी नाही सगळं मेलं, एका दुसरा मच्छर मेला तर बाहेर नेऊन टाकायचा. त्याच्या मैतीला धनीला सगळे मच्छर मिळून जाते, तुम्हाला चावणार नाहीत, तुम्ही निवांत झोपा मग.
ही ज्ञान ऐकायसाठी तुम्हाला फोन केला आहे मी.
अरे बाबा मग काय करायचं तुला कसं बी सांगितलं तर कळतच नाही तर.
नाही नाही, ते तुम्ही ते एक काम करा, ते ग माझी काय ती घरपट्टी आहे का नाही ती कमी करा.
हां हां हॅलो, तुम्ही फोन कोणाला लावलाय?
ग्रामसेवक आहे ना?
कोण ग्रामसेवक?
ग्रामसेवक आप्पा आहे ना?
अरे कुठला आपण कुठला भावसाहेब काय लावलाय? रॉंग नंबर लागलाय, हे फोन लागलाय हे उचडवाडीला.
लगा काय मूर्ख आहे काय रे तू?
रॉंग नंबर आहे, ठेवा फोन.
मूर्ख आहे काय तू?
मूर्ख तू आहे का मी? बघ नंबर बघून लाव जरा, नालायक कुठला.
मग एवढ्या उशीर सांगायला काय काय ब तुझी काय बुद्धी गेली होती काय कुठं?
मी काय तुझ्या बाचाकडे आहे का सांगायला बाबा रॉंग नंबर आहे, कोणाला फोन लावायचा? तू बघून नंबर लाव, तू चुकून लावलाय, तुझी चूक आहे, पाया पडलं, चुकलं म्हण.
चुकलं म्हण, तू समोर ये की म्हणतो चुकलं.
हां अरे बाबा
माझ्या समोर येऊन फक्त म्हण ब चुकलं, मी म्हणतो चुकलं, ये समोर.
हॅलो, व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल करा की समोर समोर दिसेल, मग ते फोटोला बघून चुकलं म्हणा.
त्या तीच व्हिडिओ कॉल करूनच तिथनं त्या ह्याच्यातनं व्हिडिओ कॉलमधनं मारीन तुला.
अरे जा मारणारा, असे लय बघितले तुम्ही. रॉंग नंबरला झालाय लागलाय, ठेवा तुम्ही, उगाच टाइमपास करू नका माझा पण तुमचा पण. काय तर काम तुम्ही बी करा जावा, मला बी करू द्या.